वाळुंजवाडीच्या अभिजित शिंदेंनी वडिलांच्या दोन गायींच्या गोट्याला हायटेक रूप दिलंय. स्थानिक गायींवर दूध व्यवसाय वाढत नव्हता, म्हणून त्यांनी थेट पंजाब पॅटर्न राबवला आणि 30 ते 40 लिटर दूध देणाऱ्या गायी आणल्या. गायी तर आणल्याच, पण त्यांना उन्हाचा त्रास होऊ नये म्हणून गोट्यात फॅन्स आणि ऑटोमॅटिक फॉगर्स बसवले. या तंत्रज्ञानामुळे गायीचे शारीरिक तापमान संतुलित राहिले, परिणामी दूध उत्पादनात मोठी वाढ झाली आहे. योग्य नियोजन आणि आधुनिक तंत्रज्ञानामुळे आज त्यांच्याकडे 24 गायी, 12 कालवडी आणि भरघोस दूध उत्पादनही आहे. दैनिक आहारात मका, सरकी पेंड आणि हायड्रॉलिक कुट्टीचा वापर करून त्यांनी चारा व्यवस्थापनही अगदी चोख ठेवले आहे. तरुणांसाठी अभिजित यांचा हा आधुनिक बदल नक्कीच प्रेरणादायी आहे.
नमस्कार. पशुपालनातून उत्तुंग भरारी घेणाऱ्या पशुपालकांचा परिचय आपण दर्शकांना करून देत असतो. त्यामध्ये आज आलो आहोत आपण पुणे जिल्ह्यातील आंबेगाव तालुक्यामध्ये वाळुंजवाडी येथे. या ठिकाणी अभिजित शिंदे या युवा प्रगतिशील अशा पशुपालकांचा परिचय आपण करून घेणार आहोत. अभिजित, नमस्कार.
नमस्कार.
तुमचा पशुपालनाचा व्यवसाय नेमका कधीपासून सुरू आहे?
हा पशुपालनाचा व्यवसाय हा वडिलोपार्जित आहे. सुरुवातीला वडिलांच्या काळामध्ये एक दोन चार गायी असायच्या जर्सी, त्याच्यावरच हा धंदा चालू होता.
बर, मग तुम्ही जेव्हा शिक्षण घेऊन या व्यवसायात उतरायचं ठरवलं त्यावेळी पहिल्यांदा किती गायी होत्या तुमच्या?
मी सुरुवातीला पहिले आपल्या स्वतःच्याच गोठ्यातल्या कालवडी तयार केल्या. गोठा मोठ्या प्रमाणात वाढत नव्हता, त्यासाठी मी पहिल्यांदा एकदा पंजाब हरियाणावरून गायी आणल्या. त्या तिथून 5 ते 6 गायी आणल्या. त्या व्यवस्थित सेट झाल्यानंतर परत मी पंजाबवरून जाऊन, पंजाब हा विकसित राष्ट्र आहे, म्हणजे राज्य आहे आपलं दुधाच्या बाबतीत.
राज्य आहे.
तिथल्या गायींचं मी बघितलं होतं दुधाचं प्रमाण बिमान. आपल्या इकडे ज्या गायी 20 एक लिटर दूध देतात त्या पंजाबच्या आम्ही बघितलं, ते स्वतः डोळ्यांनी बघितले नाही, मी 30, 35, 40 लिटर दूध देणारे गायी. मग त्यावरून वाटलं की आपण पंजाबवरून गाई खरेदी करावं.
हरियाणा आणि पंजाबवरून ज्या गायी आणल्या त्यानंतर जी डेव्हलपमेंट झाली त्याबद्दल काय सांगाल?
त्या पहिल्या हरियाणाच्या आणि पंजाबच्या गाय आल्यानंतर पहिल्या 5-6 गायी आणि ह्या 10 एक गाय झाल्या माझ्या गोठ्यात 16-17च्या वर गाय झाल्या होत्या. आणि दूध जे चालत होतं हरियाणा आणि पंजाबच्या गाय आल्यापासून दुधाचं प्रमाण वाढलं आणि हरियाणाच्या आणि पंजाबच्या दोन्ही गायांचे म्हणून कालवडी तयार झाल्यात ना, त्या अजून माझ्या संख्येत वाढ झाली.
आता सध्या तुमच्या गोठ्यात किती गायी आहेत?
आता मोठ्यांल्या गायी 24 गायी आहे आणि बारीक कालवडीपासून तर लागवडी आलेल्या अशा कालवडी अशा 12 आहे.
त्यातल्या दुभत्या गायींमधनं दर दिवशी तुम्हाला किती दोन्ही वेळचं उत्पादन मिळतं दुधाचं?
आता सध्या दुधाला म्हणायचं 14 गायी आहे. आत्ताचं माझे दिवसभराचं 225 लिटरच्या आसपास दूध आहे.
जो पूर्वीपासून तुमचा व्यवसाय चालत आला होता तो असा बंदिस्त गोठ्या स्वरूपात होता. त्यानंतर तुम्ही मुक्त संचार गोठ्याची कल्पना राबवली, तर त्याचा अनुभव काय आहे नेमका?
पहिला हा मुक्त आपला बंदिस्तच गोठा होता, पण त्याच्यात ते शेण काढणं, पाणी पाजणं ह्या गोष्टींना जास्त टाइम जायचा. मग त्यानंतर मी पाहिल्यानंतर आहे ना मुक्त गोठ्याचा विचार केला. त्याच्यात म्हणजे पाणी पाजायचं एक प्रॉब्लेम सॉल्व्ह होतो, शेण काढायचा एक प्रॉब्लेम सॉल्व्ह होतो आणि गायांना पण मुक्त संचार मिळतो, त्यामुळे गाय कुठे बसू शकतात, कुठे उठू शकतात, ऊन वाऱ्याचं हा, आणि दुधाला पण फरक राहतो त्याचा.
मुक्त संचार मिळतो, म्हणजे त्यांच्यावरचा ताणतणाव कमी होतो. बर, आता तुम्ही गोट्यामध्ये आधुनिक सुधारणा बऱ्याचशा केलेल्या, म्हणजे सिलिंग फॅन लावलेले आहेत किंवा फॉगरचा वापर केलेला आहे, तर याविषयी काय सांगाल?
आता सध्या आहे ना आपल्याकडं तापमानात ही दरवर्षी वाढ होत चाललेली आहे. त्या दृष्टीने आपला जानेवारी संपल्याच्या नंतर इकडल्या गोठ्यामध्ये ऊन लागावं म्हणून फॅनची व्यवस्था केलेली आहे आणि फॉगरची पण सिस्टीम केलेली आहे. फॉगर हे पण मी आधुनिकच केलेलं आहे, त्याला टायमर बसवलेला आहे, ते एक अर्ध्या तासाने 10 मिनिटं चालतं, त्यामुळे गायांना थंड वातावरण तयार होते.
त्याचा दुधाचं उत्पादन वाढण्यास फायदा होतो असं अनुभव आहे का तुमचा?
हो, मग टेम्परेचर असलं का गायांचं एवढं दूध देत नाही, पण फॅन आणि फॉगर चालू असले ना का दूध एकसारख्या प्रमाणात राहतं.
बरं, आता तुमचा दिवस कसा सुरू होतो? म्हणजे जो गोठा व्यवस्थापनाचा दिवस सकाळी पहाटे सुरू होत असेल तर ती काय दिनक्रम असतोय तुमचा?
हो, सकाळी 5-5:30ला आम्ही उठतो. 6 वाजल्यानंतर पहिल्या गाया बांधल्या जातात, मग गायांना कुट्टी केलेली असते ती खाद्य टाकायचं, त्यानंतर रतीब आहे तो रतीब टाकून द्यायचा आणि दूध काढायचं. दूध काढून होतपर्यंत गायांचा चारा बिरा खाऊन होतो आणि ते झाल्यानंतर गाया सोडून द्यायच्या. मग बाकी आपलं गुरांचा खाद्य आणून ठेवायचं. परत संध्याकाळच्या टायमिंगला मी दोन्ही टायमाची एकदाच कुट्टी करतो. संध्याकाळची 5 वाजता. 5 वाजता कुट्टी बिट्टी झाली का परत गाया परत बांधायच्या आणि त्यांना कुट्टी घालून रतीब पाणी घालून दूध काढून घ्यायचं आणि रात्रीच्या परत गाया 8-8:30ला सोडून द्यायच्या.
आता गायींच्या व्यवसायामध्ये, गोपालनाच्या व्यवसायामध्ये त्यांचा खुराक सांभाळणं अत्यंत महत्वाचं असतं. मग तुम्ही नेमका काय काय खुराक देता त्यांना, खाद्य काय देता?
आता खाद्य म्हणलं तर हिंदुस्तान कंपनीचेच आपल्याकडं हिरा एक आहे, सरकी एक आहे, मका बारडा असतो, हे सगळ्याचं मिश्रण करून आणि मिनरलचे पावडर त्याच्यात वापर करून गायांना दिलं जातं.
बरं, आणि त्याचा रिझल्ट चांगला येतो असं तुमचं?
हो, सरकीचा आणि हिऱ्याचा रिझल्ट एक नंबर.
आता हे झालं मोठ्या गायींच्या बाबतीत. मात्र जेव्हा सिमेंट्स भरण्यायोग्य गायी करायची असेल किंवा वासरू स्वरूपातल्या ज्या गायी असतात, कलवडी असतात, मग त्यांच्यासाठी तुम्ही नेमकं कोणता आहार देता?
हा, कालवडी. कालवड एकदा विल्यानंतर 21 दिवसाचं झाल्यानंतर खायच्या याच्यात लागल्यापासून हिंदुस्तान कंपनीचे स्टार्टर, गोवर आणि हिप्पर ही 3 खाद्य कालवडींसाठी वापरतो.
बर
ते 21 दिवसाचं झाल्यापासून तर कालवड लागतपर्यंत या 3 स्टेपनी मग स्टार्टर 21 दिवसापासून 6 महिन्यापर्यंत, 7 महिन्यापासून ते 12 महिन्यापर्यंत गोवर आणि तिथून पुढं लागवड होतपर्यंत हिप्पर चालू ठेवतो.
बर. या पशुखाद्याचा, हिंदुस्तान कंपनीच्या पशुखाद्याचा चांगला परिणाम होतो असा तुमचा अनुभव आहे, तर इतर शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगाल?
इतर शेतकऱ्यांना मग हे पशुखाद्य हे एक नंबर आहे. दुधाविधात फॅट SNF मध्ये चांगल्या पद्धतीचा त्याचा मिळतो, त्यामुळं वापरावा.
चांगला सकारात्मक परिणाम दिसतो.
हा,
तर तुमचा हा जो अनुभव आहे तो तुम्ही आमच्याशी शेअर केलेला आहे. तर इतर शेतकऱ्यांनाही तुम्ही सूचित केलेलं आहे की हिंदुस्तान फीडचा पशुआहार आपल्या जनावरांसाठी वापरावा.
वापरावा.
तुमचं भविष्यातलं स्वप्न काय? आत्ता जेवढ्या गायी आहेत तुमच्याकडं त्याहीपेक्षा अजून कितीपर्यंत गायी वाढवण्याचं स्वप्न आहे तुमचं?
एक अजून माझं स्वप्न आहे, एक 50-50 गाय होत आपल्या गोठ्यामध्ये.
एक युवा शेतकरी म्हणून अभिजित शिंदे या वाळुंजवाडी परिसरामध्ये आंबेगाव तालुक्यामध्ये सुपरिचित आहेत. त्यांनी गोठ्यामध्ये अत्यंत आधुनिक अशा पद्धतीचं तंत्रज्ञान आणलेलं आहे. म्हणजे सिलिंग फॅन असतील, फॉगर मशीन असेल, त्याचप्रमाणे पशु आहाराच्या बाबतीतही ते सजग असतात. अशाच पद्धतीनं इतर शेतकऱ्यांनीही त्यांचं अनुकरण करावं आणि त्यांचा गोठा पाहण्यायोग्य आहे. अगदी या गोठ्याच्या हा गोठा पाहण्यासाठी ठिकठिकाणहून शेतकरी आणि पशुपालनाचे अभ्यासक येत असतात. त्यांच्या भविष्यातील सर्व संकल्पनांना आमच्या मनपूर्वक शुभेच्छा. शुभेच्छा, धन्यवाद.
धन्यवाद.